हॅपी बर्थडे हनुमान बाहुबली, देवरुंगचा बाहुबली. आणि सोबत हरेशला सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दोघांना उदंड आयुष्य लाभू दे, ही माझ्याकडनं शुभेच्छा असेल दोघांसाठी आणि जय हिंद टीमकडनं. पण मला एक किस्सा आठवतो की आता आज तुम्हाला मी सांगतो, म्हणजे एक हनुमानच्या बड्डे निमित्त की आपल्या म्हणजे टीममध्ये दोन खेळाडू असे आहेत की ते आमच्यापेक्षा अगोदर आणि ओपनला खेळतात, अजूनही खेळतात. त्यामध्ये विजय हा टॉप प्लेअर आहे. त्यामध्ये तो म्हणजे त्याची खेळाची जी म्हणजे पद्धत आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे टी टी पिचवर टिकून राहणं आणि मॅच जिंकून आणणं हे त्याचं एक ध्येय असतं. कधी कधी होतं थोडं थोडं. त्याच्यासोबत अजून एक आहे राकेश, फास्ट बॉलर म्हणून त्याची गणती आहे. मग तो सुद्धा चांगला खेळाडू आहे, बॉलिंग बॅटिंग दोन्ही साईडनं चांगला आहे. पण काही दिवसानंतर त्याची घसरली, पण तो अजूनही खेळू शकतो. जर त्याने प्रयत्न केला तर नक्कीच तो खेळू शकतो. तो गलित गात्र झालेला आहे, म्हणजे त्याला काय करायचं आहे ते तो ठरवतो, अजून चालूच आहे प्रयत्न. पण हे दोन खेळाडू चांगले खेळाडू आपल्या आपल्या अजूनही आम्ही मानतो. आणि आपल्या टीममध्ये जर बघितलं तर मला असं वाटतं 7 ते 8 खेळाडू असे आहेत की ते आपली मॅच विन करू शकतात आणि करून आणतात. आत्तापर्यंत जर आपण बघितलं असेल की चांगले खेळतात, चांगले खेळाडू आहेत. आणि त्याचा मला एक मस्त हे वाटतं, अभिमान वाटतो की आपल्या जय हिंद टीम एक मजबूत टीम आहे. पण तरीसुद्धा कधी कधी काय होते की कुठे ना कुठे आपण मार खातो किंवा कुठे ना कुठे कमी पडतो. पण तसं काय प्रॉब्लेम होत नाही, कारण ते हार जीत असतेच. त्यामध्ये आपला बाहुबली हा एक जबरदस्त खेळाडू आहे. त्याची बॉलिंग म्हणजे समोरच्याला मारणं हे शक्यच नव्हतं. म्हणजे तो सुद्धा एक चांगला बॅट्समन बॉलर होता अगोदर. नंतर बॅटिंग जी करायला लागला ते सुद्धा एकदम धुवाधार, म्हणजे 5 बॉलमध्ये 6 बॉलमध्ये 6 सिक्स मारण्याची त्याच्यामध्ये धमक आहे आणि तो सुद्धा एक चांगला खेळाडू. त्यानंतर हरेश हा सुद्धा एक रिव्हर्स किंग आहे. म्हणजे रिव्हर्स फटके मारणे लगातार हे कुणाला सहसा जमू शकत नाही. तो हरेश चांगला खेळतो आपल्या टीममध्ये. म्हणजे सगळे बहुतेक जर बघितलं चांगले खेळतात. समीरसुद्धा त्यांनी काही कितीतरी मॅचेस असे आहेत की ते विन करून दिल्यात छोट्या. जितूसुद्धा जबरदस्त खेळाडू आहे, कारण तो कधी कधी ऐन वेळेला जिथे गरज असतो तिथं तो नक्की खेळतो. म्हणजे जिथे कोणीच खेळत नाही तिथे जितू हा विनिंग मॅच करतो. आणि आकाशसुद्धा एक उभरता तारा आहे, तो सुद्धा एक चांगला खेळाडू अजून पुढे होऊ शकतो आणि आहे सध्या तो चांगला खेळतो, असं नाही, बॉलिंगचं स्पीड आणि खूप जबरदस्त आहे. दोन आकाश आहे, अजून एक आकाश आहे, तो सुद्धा आहे. त्यानंतर आहे आपल्या टीममध्ये गावचा पाटील राजेश हा एक असा खेळाडू आहे किंवा होता, असं नाही बोलताय ना, आहेच बोलता येईल, अजूनसुद्धा आहे. पण कधी कधी तो बोलतो की मला हार घाला म्हणून, मला एकदाच मला टीममधून रिटायरमेंट द्या. पण तसं काही होणार नाही आहे, कोणी जबरदस्ती तुला रिटायरमेंट देणार नाही, अजूनही तू खेळू शकतोस, फक्त ती बंद कर, मग बाकी सगळं काय होऊन जाईल. पण तो सुद्धा एक बॉलमध्ये 6 रनांची गरज असताना सुद्धा त्यांनी आपल्या संघाला जिंकून दिलेलं आहे. म्हणजे असे चांगले चांगले खेळाडू आहेत की ते आपल्या टीमला म्हणजे कधीच हार त्यांना हे नव्हती, पचत नव्हती. आणि आपली मॅच असली तर कित्येक जण तरी आपली मॅच पाहण्यासाठी येत होती. म्हणजे अशी एक जबरदस्त आपल्या म्हणजे एक दबदबा बसला आहे की जय हिंदची टीम म्हणजे एक जबरदस्त टीम या एरियामध्ये आहे आणि त्यांची मॅच पाहण्यासाठी खूप खूप लोक, खूप गाव, आपले आजूबाजूचे गाव आपल्या मॅच पाहण्यासाठी येतात, आवर्जून येतात आणि नंतर आपल्या अगोदर ते जाऊन पोहोचतात. बलवान हा एक सुद्धा जबरदस्त खेळाडू आहे, जे म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये एक चांगला खेळाडू आहे बलवान. हा सुद्धा एक सिक्सर म्हणजे षटकारांचा बादशाह आहे. म्हणजे इवन आतिश, अजून एक आतिश की ज्याचं नाव मी विसरलो, की आतिश हा पहिल्या बॉलपासून सुरुवात करणारा एक एकमेव खेळाडू आहे जो भिवंडी तालुक्यामध्ये म्हणजे ज्याला समोरचा बॉलर त्याला घाबरत होता, तो सुद्धा एक चांगला खेळाडू आपल्यामध्ये आहे. म्हणजे अजून जर मी सगळ्यांचीच नावं घेतली नाही नसेल तरीसुद्धा मला असं सगळ्यांना बोलायचं आहे की सगळेच खेळाडू आहेत की जे जबरदस्त आजपर्यंत खेळतात. पण ही मॅच जेव्हा जेव्हा मोठी टुर्नामेंट होते ना, तेव्हा एक मोठा किस्सा आहे, तो किस्सा तुम्हाला मी सांगतो, एक शेअर करतो छोटासा, की ठरलेल्या म्हणजे मॅच असते आणि त्या मॅचमध्ये कसं असते की मेन ओव्हर जी असते पॉवर प्लेची ती ठरलेली असते की शरदला टाकायची. मग जेव्हा पॉवर प्लेचं जेव्हा आपण ग्राउंडमध्ये जातो, सर्कल बनवतो, त्या सर्कलला बनवल्यानंतर तिथे सगळे जमा होतात. जमा झाल्यानंतर मग गणेशाचं नाव घेतो आम्ही आणि आपल्या ज्योतिक देवाचं नाव घेतो आणि सुरुवात करतो. त्यानंतर मग ठरतं की हां शरद तू टाक, बरं तिकडनं राजेश आपला बोलणार, हां हां शरदला टाकू दे, मग तो तो टाकेल तो आणि मॅच काढेल. म्हणजे कॉन्फिडन्स तिथून देण्याचा प्रयत्न करत होता प्रत्येकजण, म्हणजे एकमेकाला कॉन्फिडन्स देतो. आणि ही वृत्ती आपल्या खेळाडू वृत्ती आहे आणि ह्याच्यामुळेच आपण टीम जिंकू शकतो, आपली टीम विजयी होऊ शकते. हे स्पिरिट तिथूनच सुरुवात होते. हे झाल्यानंतर मग आपला समीर, त्याला तो हसत हसतच त्याला सवयच आहे. म्हणजे समीर हा एक खेळाडू असा आहे की तो कुठलीच मॅच असं म्हणजे म्हणजे घरी राहत नव्हता, प्रत्येक मॅचला येतोच येतो. आणि राजेश बोलल्यानंतर मग समीर आपला एक छोट्या शब्दात बोलायचा, हां शरद चली तो शरद चली तो जय हिंद चली, नहीं तो सब घर पे चली. हे एक त्याचा ठरलेला डायलॉग होता, हसत हसत. मग त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या जागेवर तर जायचा. आता किपर जो असायचा राकेश किंवा छोट्या असायचा. मग छोट्या जो आहे, जर छोट्या असला तर छोट्या अगोदरच एक अर्ध्या पिचमध्ये गेल्यानंतर मग मला आवाज द्यायचा इकडे इकडे इकडं आल्यानंतर असं सांगायचं कानात की शरद भाऊ थोडा ऑफलाईनला जाऊ, काही असू दे, तो बाहेर निघाला तरी चालेल, पण ऑफलाच आपल्याला बॉल टाकायचा. बरं बरं. मग तो ते झाल्यानंतर जर राकेश असेल तर राकेश माझ्या कानात येऊन थोडंसं सांगणार, भाऊ आपल्याला बॉल ऑफला टाकायचा, तुला जसं वाटेल तसं टाक. म्हणजे तो एकदा झटकून द्यायचा, तुला काय करायचं कर. त्यानंतर मग जेव्हा रनअप घ्यायला येतो त्यावेळी तिकडनं मग हनुमान असं धावत येईल, धावत येईल, खांद्यावर हात ठेवून मग जोपर्यंत जिथे रनअप आहे तिथपर्यंत न्यायचा, चालत यायचा माझ्या पाठीमागे आणि कानातच सांगायचा, भाऊ तुला बॉल व्यवस्थित टाकायचं, डोक्यान टाकायचं, डोक्यान टाकायचं, कसं डोक्यान टाकायचं. तो प्रत्येक वेळी मला तो सांगत होता डोक्यान टाकायचं आहे, ठीक आहे. त्यावेळी मला हसू यायचा, पण जो सांगतोय तो आपल्यासाठी चांगलं सांगतोय, कारण आपल्या टीमचं एक त्यांना कसं असतं की जिंकावी कशी ना कशी जिंकावी. आणि ती पहिली ओव्हर जी खूप महत्त्वाची असते, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून मला दिलेली असते टीमने, म्हणून सांगण्याचा प्रयत्न चांगला होता की डोक्यानं टाक. त्यानंतर मग जेव्हा जेव्हा मी रनअप घेतल्यानंतर जेव्हा शेवटी उभा राहतो बॉल घेऊन, त्यावेळी साडू आपला इजा तो तर माझ्या उजव्या हातालाच उभा असतो सर्कलमध्ये, म्हणजे पॉवर प्ले बोलल्यानंतर असं उजव्या हातालाच असणार. मग तो थोडा तिकडनं कोपऱ्यातून 2-3 आवाज देणार, साडू खा लाडू पण ओव्हर चांगली टाक. मग तो एक आपल्या पद्धतीने सांगत असेल. म्हणजे असे काही किस्से होते की ते म्हणजे कधी कधी असे आठवतात की आपली टीम किती चांगली आहे. म्हणजे अशा टीममध्ये आपल्या खेळायला नक्कीच आनंद वाटेल. आणि ही टीम जय हिंद टीम म्हणजे खूप जबरदस्त टीम आहे आपल्या देवरुंग गावची, आणि तिचं नाव आपल्याला टिकवायचं आहे.